ते शुभम सर ते नागरिक आहे. तर तुम्हाला कसं वाटतं इथं आम्ही आज कॅम्पमध्ये आलो तर?
एक नंबर वाटत आहे.
हो का? त्यांच्या पोळ्या वगैरे आत्ता बनवून झालेल्या आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर मित्रांनो, आज मी आहे फायनली तारसा बुज या गावामध्ये. कशाला? तर आमच्या कला वाणिज्य महाविद्यालय गोंडपिपरी या आमच्या कॉलेजच्या माध्यमातून NSS camp या गावामध्ये आलेला आहे. तर आजचा माझा पहिला दिवस आहे आणि NSS कॅम्पचा पण पहिला दिवस आहे. आजच्या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा, कारण का आजच्या व्हिडिओमध्ये का का होते तुम्हाला हेड टू झेड दाखवणार आहे. व्हिडिओला तुम्हाला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तर आपल्या चॅनल जाऊन पटकन सबस्क्राईब करायचं. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता, सकाळची सुरुवात 5 वाजून 5 मिनिटांना होत आहे. तर मित्रांनो बघू शकता आता टायमिंग का झालेला, 7 वाजून 11 मिनिटं झालेलं आहे आणि अंदरची तयारी चालू आहे, म्हणजे झाल्यासारखीच आहे. अंदरची तयारी चालू आहे. इकडे रांगोळी टाकत आहे, इकडे बॅनर लावायचं आहे, इकडे मुली वगैरे नाही का भांडे वगैरे धुत आहे, कालचा जे बेसन भात झाला होता ना. आणि इकडे पाणी मारत आहे, इकडे चुना वगैरे मारून झाला, इकडून पण चुना मारत आहे. बघू शकता काही मुले तिकडे शिवाजी महाराजचा जो पुतळा आहे ना तिकडे पण त्यांचं साफसूफ वगैरे चालू आहे. आणि इकडे आपले शुभम सर. तर बघू शकता कार्यक्रमाचं नियोजन. आणि हा गाव आहे तारसा बुज, खूप चांगला गाव आहे. इथले प्रत्येक गावकरी आम्हाला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात. बघू शकता. आणखी मी तुम्हाला तिकडे नेऊन दाखवतो. बघू शकता तिकडे पण साफसफाई चालू आहे. तर इकडे बघू शकता मित्रांनो, इकडे पुतळ्याच्या समोर साफसफाई चालू आहे आणि या गावचे नागरिक आहे. तर तुम्हाला कसं वाटतं इथं आम्ही आज कॅम्पमध्ये आलो तर?
एक नंबर वाटत आहे.
हो का?
दरवर्षी आम्हाला का नाही तुम्ही भरभरून प्रतिसाद देत असल्यामुळे तुमचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी पडत आहे.
Thank you, धन्यवाद सो मच. आणि असंच आम्हाला पण तुम्ही सपोर्ट करत राहा. आम्ही पण वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला इथून शिकायला मिळणे कॅम्पच्या माध्यमातून.
जरूर, जरूर करणार.
ठीक आहे,
दरवर्षी आमच्याकडे सातत्याने येत राहा, आम्ही तुमची आमच्या स्वमर्जीने व्यवस्था करू.
ओके ओके, धन्यवाद. इकडे बघू शकता पुतळा किती चांगला आहे आणि हा गावातला चौक आहे आणि असा गावचा वातावरण. आणि तिकडे स्वागत गेट तयार चालू आहे, मी जाऊन तुम्हाला दाखवतो तिकडे पण. मित्रांनो बघू शकता आपले जे विद्यार्थी मित्र आहेत कॅम्पचे, इथं बॅनर बनवण्याचं काम करते. स्वागत गेटचा बॅनर आहे, बघू शकता. आणि यांना तर ओळखत असेल तारसा बुजचे कोण आहे, कॉमेडी मॅन.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला होता, तर मी नाश्ता नाही केला होता. आता फायनली मी आहे पेंडॉलमध्ये आणि माझी झालेली आहे आंघोळ वगैरे. आणि आपल्या कॉलेजच्या मुली बघा, कारण त्यांच्या पोळ्या वगैरे आत्ता बनवून झालेल्या आहे. आणखी इकडे दाखवतो, आणखी इकडे दाखवतो ताव्याकडे का करत आहे, कोण कोण पोळ्या बनवत आहे.
पोळ्या एक मिनिट.
इकडे बघू शकता पोळ्या कोण कोण बनवत आहे. दीक्षा लढत आहे, प्रसिद्धी चेहरा लपवत आहे. सो गाइस, वो प्रसिद्धि मेरे बहन है, दीदी लगती है मेरे को. तर मित्रांनो, तिकडं आपली दह्याची कढी झालेली आहे, वरण झालेलं आहे. आणि इकडं आपले दिनेश भाऊ खूप जास्त मेहनत करत आहे, कारण की हा स्वयंपाक आहे ना दिनेश भाऊच बनवलेला आहे पूर्ण. आणखी इकडं मदत करणारे इकडे बघू शकता पोळ्या वगैरे कापत आहे. आणि सर्व मुलं गेले आंघोळ करत आहे. इकडं डान्स चालू आहे. तर चला ना रे. आपली इकडे समीर भाऊ पाणी भरून राहिलेले आहे, माझा बेस्ट फ्रेंड आहे. आणि इकडे तेजराज. तर मित्रांनो, इकडे बघू शकता झेंडा लावण्याचं प्रोसिजर चालू आहे. इकडे आपले श्रीकांत भाऊ आणि सर्व स्वयंसेवक इथं उपस्थित आहेत. इकडे कार्यक्रमाची तयारी वगैरे झालेली आहे, सर्व ओके झालेलं आहे. आता आपले पाहुणे जे आहेत ते येणार आहे लवकरच.
योजना कार्यक्रमाच्या अधिकारी प्राध्यापिका खाडे मॅडम, इथले आपले हा कार्यक्रम जो आहे उद्घाटनाचा आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
मित्रांनो, आपला कार्यक्रम संपलेला आहे. आता थोड्याच वेळात जेवणाचा कार्यक्रम चालू होणार आहे. मित्रांनो, 3 वाजले, मी 3 वाजता जेवण करत आहो. आणि इकडे कोण जेवण करत आहे माझ्यासोबत? आत्ता आम्ही 3 वाजता जेवण करतो, 3 वाजता. तर आता आम्ही आलो बोरिंगवरती, खालेले जे टाटा आहेत ना ते धुवासाठी.
तर मित्रांनो, दीक्षा इथं एकटीच झाडत आहे, बघू शकता. जेवण वगैरे झालं आहे सर्वांचे. इकडं बघा, पक्के झोपले आहेत हे. हे बघा. बरं झालं हे पंखा आणल्या, कारण का पंख्याशिवाय मला झोप नाही लागत. आता मी पण झोपतो, कारण का रात्री एकच घंटा झोपलो होतो. तर मित्रांनो, बघू शकता, आता फायनली वाजलेले 10 आणि इकडे गर्ल्स टीम जे आहेत ना, ते जेवण वगैरे करत आहे. यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर माझं जेवण होणार आहे आणि आमचे जे मुलं आहेत त्यांचं जेवण, सरचं वगैरे. तर आजच्या व्हिडिओला कसं वाटलं, व्हिडिओ कमेंट करायचं आहे आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करायचं आहे आणि भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.